नमस्कार मित्रांनो, मी गजानन पवार स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज दाखवतो आमच्या घरातील Decoration कशा प्रकारे केलं ते. तर भेटूया व्हिडिओमध्ये.
स्टार्टिंग चालू आहे, स्केच होतो इथं. जरा दाखव रे कुठला स्केच आहे तो. तर बघू शकता शंकराचा स्केच आहे.
शंभू.
शंभू, हा शंभू शंकर.
शिव शंभूचा
ब्लॅक ब्लॅक शेडमध्ये बनवायचं आहे बॅकग्राऊंडला. तर बघा मंड मंडळी बसली आहे मोबाईलवर आणि इथं आम्ही बघा काम करतो इथं. ही मंडळी बघा. तर मित्रांनो बघू शकता फायनली स्केच तयार झालेला आहे. आता फक्त कटिंग करायचं बाकी आहे. तर तो पण आता मी कटिंग करून दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो बघू शकता तुम्ही,
आपण कटिंग करायचं असेल ना बाबू आपला.
हो मधला
कटर असेल तो हे करू लागेल.
कटरनी करवायचं ते.
दिस is painter guys. बघू शकता तुम्ही दुपारी बसून बसून ज्यांनी पुरा स्केच तयार केला, कच्चा केला, तिला आता पक्का केला आम्ही.
पेंटर नाही, ड्रॉइंग काढ.
दाखवतो पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतो. अजून इकडं मकर पण सजवायचं बाकीच आहे, तो पण सजू. चला कंटिन्यू या व्हिडिओमध्ये.
ते
दिस बघा फोटो.
तो पैसेच
लोअर नाही,
बाया तुझ्या बाहेर राहताय, तू घरात फिरलीस ना, ह्याच्यात पण ते सात आठ हुक असं ना, ह्याच्यात तर शंभर असतील हुक ना.
मित्रांनो बघू शकता त्रिशूल आहे या.
ती ही पिन नाही कालवाल, ह्याच्यात तर किती मी डबा भरून ठेवतात दर टायमाला.
आज बघू शकता तुम्ही, हे फक्त फ्री फायर खेळायचे कामाचे वाटते. चला कंटिन्यू बघत राहा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. आता कटिंग होईल याची.
कटिंग नाही होणार.
मग काय करायचं, कटिंग करायचं आहे भाई.
डमरू डमरू डमरू
हा भाई फक्त हा बाकी आहे या डमरू भाई.
तो बनवतो,
एवढ्या भागात तो येईल.
थांब बनवतो.
नंतर उ- नंतर आले ना तर प्रत्येक कलरची फुलं वेगवेगळी करून ठेवा.
फुलाचे नंतर पण या.
काय करायचं?
मला माझा अभ्यास बारा वाजता पाठवायचा.
आली असतो इथं यायला नको.
ढोलकी बनले. मीच नाही गाडी झाले.
कोण?
मी. तिकडं पण दे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर आता गम लावून त्याच्यावरती हा थर्माकोल चिपकवून कटिंग करून मस्त बॅकग्राऊंडला लावू. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, नक्की कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सर्व गम लावून झालेले पुट्ट्याला. ह्या जे आपण स्केच केलं होतं ना शंभू शंकराचं, ते आपण सर्व ऑल क्लिअर करून ठेवले. तर हा बघा, हा थर्मास लावतोय आता, थर्मासची शीट आहे ती. तर बघू शकता मित्रांनो, ही इथं तुटलेली ना, ती आम्ही बाईकवरती येताना जरा हवेचा झोका जास्तच झाला, तुटली ती. तर ती गमाने आम्ही चिपकवली. ते बसलेत ना आपले ते ब्लॅक हुडीवाले, ते आपले गायक आहेत. पहिला दिवस ते गाजवणार आहेत. सर्व आता झालेलं आहे, एकदम लावून ठेवलेलं आहे सर्व. आता त्याला मस्तपैकी कटिंग करणार, कटिंग करून.
म्हटलं
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मस्तपैकी इकडं अशी कैची चुरी किंवा कैची काय चालेल, कटिंग करून घेऊ असं एकदम मस्त मध्ये. आणि आता कलर पण मारायचं ब्लॅकमध्ये, कलर ब्लॅक, सर्व गम बिम लावून एकदम कोटिंग चांगली केलेली आहे इथं बघू शकता तुम्ही.
मला वाटलं
इकडं ही साईड ऑल क्लिअर.
नाही तर कपचा काढायचा ना.
इकडं दाखवता पण आपलं हे कुठे गेला राज तो शंकराचा तो बघा मित्रांनो दाखवतो.
काय त्रिशूल, त्रिशूल पण आपल्याला हे करायचं,
त्रिशूल पण आपण हे करायचं आहे सर्व,
त्रिशूल पण बनवायचा आहे. त्रिशूल असा येणार मागून
असं मागून आपल्याला टाकायचं आहे त्याच्या. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत का.
हे बघा काहीच
मित्रांनो बघू शकता तुम्ही टेक्नॉलॉजी, या टेक्नॉलॉजी केले. पकड तुला तसं आम्ही
काय?
एकदम
हा काय आहे पण हा
तिकडं गम लावून होतोय.
तो हे आहे काय त्याला बोलतात.
इकडं आम्ही आमचं काम करतोय, दाखवतो तुला.
ते छोटी छोटी देवाचा.
इस खेल में विद्या जो की शामिल है, कृपया अपने जिम्मेदारी से काम करें.
ओय पोरा,
ए थांब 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 थांब.
बघू शकता ब्लेड किती वाहत आहे, बघू शकता तुम्ही. एकदा गेला ना तर हात हा जाईल
काय
असं नाही तर लावायचं.
हा ती बंद कर.
म्हणून सांगतोय. मित्रांनो बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट कटिंग करून झालेलीच आहे. जे राहिलेत ना तिकडं पण बघा.
स्टेबलेशन स्टेबलेशन त्यासाठी
हम्म.
मित्रांनो बघू शकता तुम्ही वरती सगळं पर
कोण आहे? आला बार कोण आणणार? ओके ये इकडं
विकी विकी हा हा
व्हिडिओ काढ ना.
हा.
बॅटरी दाखवा. हा इथं बॅटरी काय झालं? आहे पेटा थांब जरा.
टेबल काय केलं छोटा इथं?
म्हणून जरा जमायचं नाही ना.
डायरेक्ट पकडा बघ तिकडे पकडतो तो का.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पडदा लावून होता इथं. पडद्याचं काम होईलच, तुम्हाला दाखवतो आता दुसरीकडे जाऊन.
पांढऱ्याला देतील तर ह्याला देतील.
सर्व मंडळी बसली आहे इकडे बघा.
दाखव शंभू दाखव,
ए भाई
पांढरो का दाखव? अरे पांढरो का दाखव?
अजून बाकीचा एक कलर मारायचा आहे तिकडे, ब्लॅक ब्लॅक कलर मारायचा आहे. दाखवा बरं. हा बघा त्रिशूल आहे हा.
त्रिशूल हे आपले असे ना बघा
एक नंबर. सर्व क्रेडिट राजला जाईल हा. राजने हा सर्व तयार केलेला आहे.
कोणता आहे?
ही ही जरी
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बहुतेक पडदा लावून झालेलेच आहेत. तर पडदा लावून झाला की तर मकर सजवायचं बाकीचं आहे, तो पण दाखवतो तुम्हाला.
झालं
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
साईडला झालं लावायची आहे.
लाइटिंग लावायची आहे.
लाइटिंग वगैरे लावायचीच आहे. ब्लॉकचे दोन पार्ट पडतील, तुम्ही बघा, दाखवतो तुम्हाला.
त्याला आधी कलर मारून ठेवा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, फायनली झालेले आहेत पडदे लावून. तर आता
चहा पियाची टाइम झाली का?
आता त्या टी टी टाइम झाला.
चाय, ब्लॅक चाय, दूध आमच्याकडे दूध आमच्याकडे संपलं आहे.
Black tea, black tea, black tea.
तर आता ब्लॅक Black चाय मागवलेली आहे.
Lemon tea, lemon tea.
उद्या ना दुधाची चाय, उद्यापासून स्टार्ट. गणपती येणार मग दुधाची.
दात दातात
कापलं नाही बरोबर.
कॉलगेट घेऊन ये.
तो खावाय ना अगे टेन्शन मधले
वापस घे, वापस घे, वापस ले, वापस ले.
सुईत भरा.
दाखव दाखव भाई.
स्टार्टिंग पासून स्टार्ट कर.
आम्हाला मित्रांनो बघू शकता, बाहेर बाहेरच्या जागी हा पडदा लावतो, आतमध्ये लावून झालेला आहे बघा. काम पूर्ण, फक्त कलर मारायचा बाकी आहे. तिकडे लावून घेतात, साईड पट्टी लावून घेतात ते पडद्याची.
झालर झालर उसको बोलतात झालर.
काय बोलतात? अरे मी नवीनच आहे, नवीनच शून्यात शून्य शून्यातून आहे वर आहे. चालेल, समजेल झालो होतो नवीन.
अरे असा येत असा असा मग नाही असा असा.
हा ठीक आहे. नाही तो ब- बल्बाला मग उजेड होतो. बाबू इकडे ये खाली.
अहो तिथं तो कपाटाला असं करायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता, याला झालर बोलतात. मी बाय चान्स काहीतरी दुसराच बोललो, साईड पट्टी बोललो, समजून घ्या आता तुम्ही. <laughs> झालर बोलतात याला. पडदा लावलेला आहे बघा एकदम. <laughs>
ते आपला बोलता येते.
तिथं घे होते टाईट.
This is
इथे इथे लाव, इथे वर इथे.
एक एक बाबू इथं हुक लाव. इथं इथं ह्याला ह्याला हा असा म्हणजे गेलं वर हुक लाव. हा असा.
पडद्याला आतमध्ये ठेव.
काम.
हा
बोल मित्रांनो, काहीतरी बोल वाटत
हा बरोबर.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही Decoration चं तयार केलेलं, आता कलर करतोय करतोय विकी भाऊ.
काहीच दाखवतो तुम्हाला, पूर्ण करून दाखवतो. एक नंबर आहे ना रोल.
आणि तर बरसान किती आपल्याला हे झाला हा बरा आहे ना.
टेक्नॉलॉजी मस्त एकदम फास्ट काम, सिस्टमॅटिक.
पूर्ण की हाफ बस?
हा बस नंतर पूर्ण केलं दाखव.
नाही तिकडे मारा टाका ना तिकडे.
बघू शकता तुम्ही, पेंटिंग करतो आपण, पेंटिंग ब्लॅक कलर.
बनवत नाही, असं असं करायला लागतो.
अगं बाय.
होतं तिथनं पण रॅप कर.
ए बघायला ये. हे बघ, तुला सांगत होते ना ओवीनं फोटो कसं काय. अरे मोबाईल घेतलेला ती.
नाही, बाईक्स वर नाही होत.
हा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, झालरच्या वरती लाइटिंग लावतो आम्ही आता. बघा इथनं स्टार्ट आहे. तर Decoration बहुतेक झालेलंच आहे, दाखवतो तरी पण पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. इथनं असं स्टार्ट केलेलं आहे, लास्ट एंड उत्पन्न तिथपर्यंत. राजभाई स्केच करतोय, स्केच दाखव का? तो स्केच आहे, फोटो आहे तो, आणि बघा स्केच करतोय. राजभाईकडे कला आहे पण तो कला दाखवीत नाही. टेस्ट करूया, बघूया चालू आहे काय. ऋषभ डोक्यात घाल, मस्त वाटते. लाईट लावूया अशी मस्त की.
थोडीशी कमी पडतात.
तर फायनली लाइटिंग लावून झालेलीच आहे पूर्ण. इथून स्टार्ट एंड झालेलं आहे आपलं लाईट. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, Decoration चालूच आहे, अजून बाकीच आहे करायचा. तर बघू शकता तुम्ही, राजाने हा फोटो आहे तसा सेमच्या सेम बनवून घेतलेला आहे बघा, काहीच फरक नाही, सेम आहे. तर तो आम्ही शंभू शंकराच्या इथे लावणार आहोत, दाखवतो तुम्हाला पूर्ण झाला की. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, सिल्वर कलरची चकमकी टाकतो आता वरती, चंद्राच्या वरती. जी मंगाशी स्केच काढली होती ना तिथे चिपकवले वरती. जो काल स्केच काढला होता तो चुकून एकदम मस्तपैकी झालेला आहे. त्याच्यावरती आता आम्ही चकमकी लावतोय. पब्लिक सर्व कामच करतोय, मकर सजवतोय तिकडं.
हा बाबू किती वर्ष आहे तुमच्याकडे सायकल?
तर मित्रांनो बघू शकता, बॅक साईडला पण हा एकदम मस्त Decoration केलेलं आहे.
तर तो घट्ट बिट्ट होत नाही.
आणि त्रिशूल तर लावायचा बाकीच आहे तो बघा, तिकडं काम चालू आहे अजून.
त्या दिवशी खाल्ला
नाही निघत रो, नाही तर पावटा आणलं तू बोल.
ते घातलं आता वाईट नाही हा.
मस्त लागला. काय
त्यातनं घे जा तो बघ, तिथं हाय. फोड फोड जा. जा फोड जा लाल वाला ना.
मधी काय
काय काय बघितलास तू?
मधी दुसरा लावूया ना.
काय बघत होतास?
ओय ओय
तसं बघत राहिलंस काय तरी.
जा घे जा.
मध्ये
जा फोड जा.
डमरूला तो चालेल ना?
मध्ये कसं काय
चालेल ना.
आता कुणाचे ब्लूटूथ चालू आहे? बंद करा.
काय
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्रिशूलला पण आपण चकमकी लावतोयच.
हा तिसरं वर्ष आहे ना?
तिसरा.
केव्हा वर्ष गेलं असेल?
तीन वर्ष. असे नाही कशी आहे ह्याच्यात?
बटाटा
इकडं पण काम चालूच आहे, इकडं पण काम.
बटाटा
तर तू बाबू चूक नाही जाणार,
हातोडी कुठं आहे? तू जाणारच नाही. काय
सोड.
थोडा
हा वरती कुठं आहे दादा
राहिला ना
आला हा इथं पण, हा मग इथं पण मारायला लागेल चुका.
इथपर्यंत? मग मार.
मग ते काळा चिकटपट्टी.
तर हा परफेक्ट आहे का तुझा आधी?
हम्म, हा काय इथंच आहे.
अँगल बरोबर आहे, अँगल बरोबर आहे.
हा काय
बरोबर आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे.
चुका मारा नंतरला जेव्हा ब्लॅक केच पेननी ही कर, कवर अप कर.
नाही नाही, चिकटपट्टी आहे आपल्याकडं.
हा चिकटपट्टी आहे काय? कवर अप झाला पाहिजे तो.
हम्म.
एवढीशी.
तू मारतो जरा सरळ धर ना, मार ना.
तू काय क्रॉस जातोय मग तो.
कसा पण घुसवत जातात.
टेबलावर सगळं ते राहत
कसं पण क्रॉस करतोय. हा हा नाही मारताय.
तसं नाही रे, मारते येईल ना.
आहे बरोबर,
हलताय, चुकीचा क्रॉस गेलाय.
आहे बरोबर.
मग बरोबर आहे.
दे.
हा काय पडला नाही.
काय बाकी आहे?
असा असा चिपटा बघत होता.
पब्लिक बघू शकता तुम्ही.
हम्म. त्या त्या ह्याच्यावर लागली पाहिजे. खालचा जो आहे ना मध्ये सण.
ती बघ खाली
त्याच्यावरतीच आहे. हा काय, हा काय सेंटर आहे इथे, इथं इथं बरोबर.
त्या खोक्याची बाय पिवला खोका तिथं
हम्म, मग तशी मार.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पूर्ण आपण बॅकग्राऊंडला शंभू शंकराचं त्रिशूल. आणि मित्रांनो मित्रांनो बघू शकता तुम्ही,
बरोबर आहे ना? बघू द्या.
बाजू वा तुम्ही.
पूर्ण आपण बॅकग्राऊंडला जे काल आपण दाखवला ते आपण आज करून दाखवलो.
नाही तो बघताय पप्प्या म्हणून मला बाकी बाजू वा.
पूर्ण झाला, आणखीन त्याची डिझाईन फुलं मारायची आहेत बाकी.
ही फुलं बाकी अजून लावायची साईटीन लावले लावू मस्त की.
हा
लाईटिंग अजून बाकीच आहे, ही आता लावली अजून बाकीच आहे. सर्व मंडळी आमची. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जी मंगाशी फुलं ठेवली होती ना, ते आता आपण जे सर्कल आहे ना डेकोरेशनच्या मागे तिथे लावतोय आता.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, फायनली सर्कलला पण फुलं लावून झालेले आहेत आणि आपल्या शंभू शंकराचा पण एकदम क्लिअर झालेलं आहे हॉल. तर लाईटिंग बिटिंग लावलेली आहे, अजून बाकीच आहे, साईडला लावायचं आहे अजून. दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा.
पाटेसारखं येऊन ते नशीब त्याला तरी देतात म्हणून टेबलावरती ती येत नाही कामाला.
बघू शकता तुम्ही, इथं आपण लावला होता, तर आपण चेंज करतो आम्ही, हा थर्माकोल काढतो आणि फक्त साईडची
नाही पब्लिकली दिसायला काय
त्याला का कापता?
हे शेड लावतो आम्ही मस्त की बॉर्डर, फक्त बॉर्डर करू.
नाही दिसत आहे बरोबर. पण तो गुलाबी कागद हा दिसतंय ना चांगला.
चाकू घे.
खाली सिंगलच लावतोय, त्याच्या गुलाबी कलर कागद लावतो खाली.
नाही फक्त
तोच वगैरे हा व्हाईट वाला नाही ना लावत. तो कलर केला असतास ना त्या व्हाईट वाल्याला, त्याला गुलाबी कलर यायला आला असतात मशिनला त्या टायपिंग.
हा मग
तर ब्लेडनी बॉर्डर फक्त कापतो आम्ही.
तू बाबा गप राहा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गेट पण आपण तयार केलेला आहे. असं साईडला कलकीचे दांडू लावून मस्त की पडदे वगैरे लावून पूर्ण Decoration केलेलंच आहे. आता उद्या उद्या तुम्हाला समजेलच व्हिडिओ, उद्या पण एक येईलच, तुम्हाला दाखवतो पूर्ण.